उठाइए ना, उठाइए ना.
हा बोल की पिल्लू. भेटायला? हा येतो की, किती वाजता यायचं सांग फक्त. बर बर बर, येतो येतो. हा हा ठेवू का? अयो खड्यानं भेटाय बोलवले. मम्मी.
काय ना?
हा, आणि काय नाही, जरा बोलायचं होतं की. बोलायचं आहे का तुला? ये.
काय बोलायचं?
ये तर.
बोल, काय काम आहे?
अगं मम्मी, ही बेल नसो, ही कशाला आणलं, याची गरजच नाही तर. ती मला जरा हे पैसे पाहिजे होतं ग.
किती पाहिजे? 5 रुपये देऊ का? 5 रुपये देऊ? 5 रुपये का 2 रुपये?
5 रुपयामध्ये मम्मी कॅडबरी तरी, 5 रुपयामध्ये काहीच येत नाही मम्मी. मला 1,500 रुपये पाहिजेत.
एवढं पैसे कशाला? 1,500 एवढं कशाला लागायचं इथं?
लागायचं तुला.
काय काम आहे एवढं लय 1,500?
लागायचं जायचं.
कशाला?
काय म्हणून वागायला लागली उगं मला? घरातला मोठा पोरगा आहे मी, काय जास्त मला तसलं फालतू विचार नाही. 1,500 रुपये मागितले, 1,500 रुपये दे.
कशाला?
1000 रुपये तर दे.
कशाला?
500 रुपये.
कशाला? कशाला?
आता काय बोललो नव्हतो की.
कशाला रे पैसे तुला? कशाला पैसे पाहिजे? कामाला नको, धंद्याला नको, कुठलं कमवाय नको, आणि ही कुंडी येतोय पैसे दे, ही कुंडी येतोय पैसे दे. कुठलं जायचं येतं तुला 1000 आणि 2,000 सारखं पैसे? होय ना? कुठे गेलं माझ्या बेल?
अगं
हा होय.
बरं राहिलं राहिलं, चल. नाही मला पैसे तुझं.
निघ मग, चल निघ, राहिलं तर राहिलं, चल.
नागाच मला पैसे तुझं.
नाही, निघ मग.
जातो की मग, मला पैसेच नाही का तुझं?
निघ, उठ, निघ.
बघ की थोडं दे.
निघ, नाही तर पैसे नाही तर उठ इथनं, निघ निघ.
मग अगं दे ग. तू देत नाही ना पैसे?
नाही देत, निघ.
तू देऊ नको पैसे.
निघ.
मी मी आणतो बाहेरून पैसे.
जा आण, निघ, उठ उठ, निघ.
मला देत नाही ते पैसे. मग मी तुझ्याकडनं पैसे घेणार बघ, काय घेऊ ते. मला देत नाही तू पैसे.
जा जा, जा बाहेर, जा.
मी करतो की काय करायचं.
आले आले, कोण आहे कोण आहे, आले.
कशी आहेस माऊली?
कोण तुम्ही?
मी कोण आहे तू विचारू नकोस माऊली. नाव तुझं छाया, दोन तुला मुलं आहेत, खरं आहे की खोटं आहे?
हा होय अव, खरंय की अव, खरं दोन पोर आहेत की मला.
मी कोण आहे तुला मीच सांगतो माऊली. मी ज्योतिषी आहे, भविष्य सांगणार आहे. घरात घे, माझं पाऊल तुझ्या घरात पडू दे.
बर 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 महाराज, या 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 या, बरं झालं आला व, मला लय टेन्शन आलं होतं. या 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 या.
नशीब तुझं लेकी, माझं पाऊल तुझ्या दारात पडलं. काळजी करू नको, तुझं सगळं भविष्य सांगतो. घरातल्या अडचणी सगळ्या तुझ्या दूर करतो. जा एका प्यालात मला जेल घेऊन ये.
बर
खूप तान्यासलो मी, खूप लांबून चालून आलेलो आहे, खूप मोठी यात्रा करून आलेलो आहे.
बर बर, बसा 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 बसा. हे बघा धरा महाराज, पाणी प्या.
थांब बालिका, तुझ्या घरात खूप अडचणी दिसतायत मला.
पाणी. होय.
बघू, पहिला मला जेल प्रदान करू दे. वाटी दयाची दिसते, एकच घोट मारतो.
हा
जल तुझं मला चांगलं लागलं, चांगल्या मनानं आणून दिलीस लेकी. घाबरू नकोस, तुझं सगळं भविष्य सांगतो. तुझ्या घरातल्या अडचणी सगळ्या मी दूर करतो.
महाराज, माझ्या अडचणी तेवढ्या सांगा, काय काय आहे त्या घरात.
काळजी नको करू लेकी, तुझं सगळं मला माहिती आहे. तुझ्या घरात काय चाललेलं हे सगळं मला दिसलं आहे, म्हणून तर मी तुझ्या घरी आलेलो आहे. देवाने मला तुझ्या घरी त्यासाठी तर पाठवलेलं आहे. तुझा बारका मुलगा कामाला जातोय, खरं आहे का खोटं आहे?
खरंय खरंय. हा
मोठा मुलगा आता तुला पैसे मागत होता, खरं आहे का खोटं आहे? तू त्याला पैसे दिले नाही, झापलून लावली, खरं आहे का खोटं आहे?
हा खरंय. हा महाराज, खरंय खरंय.
उगाच ज्योतिषी झालो नाही बाई मी, खूप अभ्यास केलो, त्यावर ज्योतिषी झालेलो आहे. तू काही काळजी करू नको, तुझे सगळं सगळं तुझ्या अडचणी मी दूर करतो. तुझा हात बघून तुझं भविष्य सांगतो. काशी केली वनवाशी गेली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. घाबरू नकोस, उपाय सांगतो. पिंपळाच्या झाडाला 18 प्रदक्षिणा घाल, दयाची वाटी ठेव. 20 रुपये दे. देव नकोस राहू दे, मन बघत होतो. पैसा खोटा आहे, दगडातला देव मोठा आहे. तोंडात तुझ्या रसवंती आहे बघ. राजकारणात कधी पडू नको, जर पडलीस तर सख्या नवऱ्यावर विश्वास ठेवू नकोस. 51 रुपये दे. देव नकोस राहू दे, मन बघत होतो. पैसा खोटा आहे, दगडातला देव मोठा आहे.
रात्री म्हणते ह्याव करू त्याव करू, सकाळी उठल्यावर म्हणते काय करू काय करू. तू सगळ्यांसाठी केलं बघ, पण तुझ्यासाठी कोणी नाही केलं. 21 रुपये दे, 21 रुपये दे बालिका. देऊ नकोस, राहू दे, मन बघत होतो. पैसा खोटा आहे, दगडातला देव मोठा आहे. बापरे, कठीण आहे, फार कठीण आहे.
काय झालं महाराज? काय झालं महाराज? काय झालं?
बालिका, तुझ्या घरावरती खूप मोठं संकट येणार आहे. घाबरू नकोस, मी त्या संकट दूर करण्यासाठीच आलेलो आहे. देवानं मला त्यासाठी तुझ्याकडे धाडलेलं आहे.
दूर करा संकट माझं घरावरच दूर करा.
पण बालिका, खूप मोठं संकट तुझ्या घरापाशी आलेलं आहे. ते संकट मी माझ्यासोबत घेऊन जातो. उद्याच्याला तुझ्या घरात मोठी पूजा घ्यावी लागेल. त्या पूजेसाठी लागणार सामान ते मी उद्याच्याला सकाळी दिवस उगवायच्या आत घेऊन येतो.
हा बर बर, उद्या या, उद्या या.
त्यासाठी 1,500 रुपये खर्च लागेल बालिका. 1,500 रुपये दे.
देते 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 उद्या देते.
असं माझ्यासमोर बसू नको, निघ जा, 1,500 रुपये घेऊन ये. अजून उठली नाहीस तू बालिका.
हो का महाराज, हो का महाराज, 1,500 ऐक.
बालिका, स्वतःच्या लेकाने तुला 1,500 रुपये मागितले, त्याला देणार नाही, महाराजाला 1,500 रुपये देते तू.
ती माग, अहो ती माग.
अगं थू, या असल्या कारणामुळे तर तुझ्या घरात मोठं संकट आलेलं आहे. लेकाला पैसे देत जा.
बर महाराज, बर बर, देते देते. हे मुला कवा येतंय काय माहीत, किती उशीर झालं गेलाय बाहेर.
इथं तर बसलाय समोर.
काय म्हणतात?
अगं बालिका, मुन्ना तुझ्या मुलाचं नाव आहे, खरं आहे की खोटं आहे?
हा वय, अहो, माझ्या मुलाचं नाव आहे मुन्ना.
आता मी येतो बालिका,
बर बर बर, या या या
येतो बालिके.
या महाराज, या या.
हिला जुळणी झाली रे पैशाची. आता काय ना, आयटमला मस्तपैकी फिरवतो बाहेर. हिला मस्तानी बिस्तानी चालतो ना असा. बाहेर जाऊन बदलतो कपडे.